आज तळेगावला आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि दुर्दैव असं की तिथे एक दुर्घटना जी घडली त्याच्यामध्ये अनेक लोकांना लागलेलं आहे आणि काही लोक त्याच्यामध्ये मृतसुद्धा झालेले आहे. 3-4 तास झाला आम्ही सर्वजण तिथं उपस्थित होतो. लोकप्रतिनिधी सर्वच होते, प्रशासन आहे, NDRF आहे, सामान्य नागरिक त्या भागामध्ये राहणारे ते सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तिथं जर आपण बघितलं, ती घटना जेव्हा घडली दुपारी, तिथं असणाऱ्या नागरिकांनी 20 ते 25 लोकांना वाचवलं. NDRF जेव्हा आले, राहिलेल्या लोकांना त्यांनी तिथं वाचवलं. त्याच्यामध्ये काही लोक मिसिंग आहेत, काही मृत त्याच्यामध्ये झालेली आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब सरदेसाई हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्वजण तिथं आहोत. तिथंसुद्धा आपण बघितलं असेल मगाशी दोन कुटुंबीय, ज्याच्यामध्ये एक माने परिवार आहे आणि दुसरे इथलेच लोकलचे आहेत, ते कुटुंबियांना विश्वाससुद्धा बसत नव्हता की त्यांच्या परिवारातून काही लोक मृत झालेले आहेत, त्याच्यामध्ये वारलेले आहेत. आणि अशा वातावरणामध्ये आपण जर बघितलं आणि तिथं गेल्यानंतर तो ब्रिज जर बघितला, मी स्वतः 2019ला त्या ब्रिजच्या जवळून एक जागा आहे त्यावरून गाडीला गेलो होतो, तेव्हा चर्चासुद्धा झाली होती की एवढा जुना आणि अतिशय कमकुवत झालेला जो ब्रिज आहे पण तो अजूनपर्यंत तिथं झाला नव्हता. पण मला असं वाटतं की सरकारने लवकरात लवकर जे ब्रिजेस आहेत या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशकालीन आणि कमकुवत झालेले, त्याचं ऑडिट करून एक वेगळी योजना आणि वेगळं प्रोव्हिजन या सेशनमध्ये करावं आणि लवकरात लवकर असे जे ब्रिजेस आहेत ते नीट व्हावेत, असं खरं तर या ठिकाणी आम्ही अधिवेशनामध्ये मुद्दा मांडू आणि या सरकारला सुद्धा त्या बाबतीत विनंती करतो. आणि जे मृत झालेले आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या परिवाराला मदत ही सरकारकडनं व्हावी अशी विनंती इथं करतो. आणि सहसा मला जे कळालेलं आहे की तिथं गार्ड असतात, पोलीस असतात, पण आज कदाचित काही लोकांनी सांगितलं, खरं खोटं मला माहिती नाही, तिथं कुणी नव्हतं आणि त्याच्यात मोठ्या संख्येने लोक तिथं आली होते. आणि काही दिवसांपूर्वी पाणी पाऊस बघता ठराविक जे पर्यटन स्थळं होती त्याला काहीतरी बंदी आणली होती असं आम्हाला कळतं. त्याच्यामुळे तिथं जो फ्लो होता त्या ब्रिजकडे आणि त्या भागामध्ये रील्स वगैरे लोक तिथं काढतात, मग तो प्रसिद्ध एरिया आहे, तिथं सुद्धा लोकांचं येण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात होतं. आणि दुर्दैव असं की तिथं ती घटना घडली. त्यामुळे जिथं असे काही डेंजर आहे तिथं एक मला असं वाटतं की, आणि खास करून सुट्टीच्या दिवशी नाहीतर जेव्हा सलग शाळेला सुट्ट्या असतात तेव्हा कुणी ना कुणी तिथं राहणं ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने टुरिझम ज्या जागा आहेत, प्लेसेस आहेत, तिथंसुद्धा काही वेगळं धोरण आपल्याला करता येईल. कारण हे जे कमकुवत झालेले ब्रिजेस आहेत ते ताबडतोब पाडून लगेच नवीन ब्रिज बांधणं तितकंच महत्त्वाचं आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं. खरंच हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा चर्चा होते, चर्चा झाल्यानंतर आम्ही हे करू ते करू असं बोलतात, आम्ही जी कमिटी फॉर्म करू, पण त्यानंतर कुठंच काय होत नाही. होर्डिंग पडलं, होर्डिंग पडल्यानंतर काही लोक वारले, त्यानंतर आदेश काढले जातात, ऑडिट केलं जातं, नाही तर दाखवलं जातं की ऑडिट होतं, पण नंतर त्याच्यामध्ये काहीच होत नाही आणि सगळेच विसरून जातात. त्याच्यामध्ये सरकार विसरून जाते, त्यानंतर इतरही महत्त्वाचे विषय असल्यामुळे मीडियाचं लक्षसुद्धा इतर महत्त्वाच्या विषयाकडे जातं आणि याच्यामध्ये तो मेन मुद्दा हा तसाच राहून जातो आणि परत एखादी घटना घडली तर परत तो चर्चेत येतो. त्यामुळे या घटनेला सिरियसली घेऊन सरकारकडनं असे जे कुठले ब्रिजेस आहेत, जसं की माझ्या मतदारसंघामध्ये असाच एक ब्रिज वाहून गेला काही दिवसांपूर्वी, योगायोग आणि चांगली गोष्ट असेल त्याच्यामध्ये कुठेही हानी नाही झाली, पण तरीसुद्धा अशा घटना जर घडत राहिल्या आणि त्याच्यामध्ये जर गरिबाचा जीव जात असेल तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे नुसती चर्चा न करता एक धोरण आणून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
मागच्या 4 तासामध्ये डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय तळेगाव इथे 20 इंजुर्ड पेशंट्स आणलेले आहेत. ओव्हरऑल कंडिशन बघितली तर सिरियस त्यातले कोणी नाही आहे. मेजॉरिटी पेशंट्सला मुक्कामार आहे, काही लोकांना काही ॲब्रेजन्स आहेत, काही लोकांना काही इंजुरीज आहेत, टाके वगैरे टाकलेले आहेत, काही लोकांना प्लास्टर दिलं आहे. एका पेशंटला हेड इंजुरी आहे ज्याला आपण CT स्कॅनसाठी पाठवलेलं आहे. तर टोटल 20 पेशंट आहेत, त्यातले आतापर्यंत 4 पेशंट्स प्रायमरी ट्रीटमेंट घेऊन घरी गेलेले आहेत. बाकीचे 16 पेशंट्सवर उपचार सध्या सुरू आहे. त्यातले जवळजवळ 10 पेशंट कदाचित ॲडमिट राहतील आमच्याकडे. हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत 2 पुरुषांची डेथ झालेली आहे, म्हणजे 2 पुरुषांच्या डेड बॉडीज आमच्याकडे आणलेल्या आहेत.